नमस्कार मंडळी, तर मी आज बनवते बोनलेस चिकन नारळाच्या दुधातील. तर त्याला मी 1 टेबलस्पून आले लसूण पेस्ट घेतलेली आहे, अर्धा टीस्पून हळद आहे, हा 1 चमचा धणे पावडर आहे, अर्धा चमचा लाल तिखट आहे आणि पाव टीस्पून जिरा पावडर आहे. तर आता मी हे सर्व मॅरिनेट करून घेते. कांदा आपला फ्राय होईपर्यंत हे मॅरिनेट करून घेऊया. लगेच बनवायला घेऊया, याला काही जास्त वेळ लागत नाही. बोनलेस चिकन आहे ना, याच्या आधी मी विथ बोन दाखवले होतं नारळाच्या दुधातील चिकन. आणि ह्याच्यावर स्टीम राईस आहे आणि एक तांदळाची भाकरी आहे. तर आता सुरुवात करूया आपण बनवायला. तर आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, याच्यामध्ये आता मी 2 टेबलस्पून तेल घालते. आणि अर्धा टेबलस्पून हे तूप. तेल गरम झालं की आपण गरम मसाले घालून घेऊया. गरम मसाल्यामध्ये मी जिरं घेतलं आहे 1 टीस्पून, एक स्टार फूल बघा जिरं, स्टार फूल, एक हिरवी वेलची, 2 लवंग, एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे आणि ही काळी मिरी पावडर घेतली. तर ह्याच्यामध्ये आता दालचिनी वगैरे टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये वेलची, जिरं पण घालून घेते मी. काळी मिरी नंतर टाकते. तर ह्याच्यासाठी मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे पातळ उभा. हे मिरच्या एक 2-3 तुकडे लाल मिरचीचे घेतले आहेत सुकी आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आणि हे 2 वाटी नारळाचं दूध घेतलेलं आहे. तर आता आपला गरम मसाला झालेला आहे चांगला तडतडून. ह्याच्यामध्ये मी आता कांदा टाकते. कांदा चांगला मऊ करून घेऊया. ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते, एक अर्धा टीस्पून मीठ घालते. कांदा नरम व्हायला मदत होते लवकर लवकर. संपूर्ण कांदा मी छान असा मऊ करून घेते.
कांदा मऊसर होत आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये ही काळी मिरी पावडर राहिली होती ती टाकते ह्याच्यामध्ये. कढीपत्त्याची पानं आहेत 10-12, ह्या 3 सुक्या मिरच्या आपल्या आणि लाल मिरच्या 2-3 तुकडे, हे पण चांगले परतून घेऊया. थोडासा हिंग पण मी घालते. गॅस थोडा मध्यम करते आणि आता आपलं मॅरिनेट केलेले चिकन घालून घेऊया याच्यामध्ये. बोनलेस चिकन आहे, हे लवकर शिजून येईल. चांगलं परतून घेऊया आणि याच्यावर झाकण ठेवूया. चिकनला पाणी सुटेल, त्या पाण्यातच आपल्याला चिकन पहिले शिजवून घ्यायचं आहे. लागेल तर पाणी आपण घालूया, पण गरम पाणी घालायचं थोडंसं. पण पहिले बघायचं किती याला पाणी सुटतं ते चिकनला. आणि शेवटी आपण नारळाचं दूध घालायचं. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते. ते 20 मिनटं तरी झाकण ठेवूया, मध्ये मध्ये चेक करूया. 20 मिनटं झाकण ठेवून मग नंतर बघूया. तर आता पाहूया आपण आपलं चिकन कसं झालं आहे ते. हे बघा, याच्यामध्ये थोडंसं आपण मॅरिनेट केलेल्या टोपातच गरम पाणी केलं आहे मी, थोडंसं टाकूया. चिकन आपलं अजून शिजायचं आहे. याच्यामध्ये मी मॅरिनेट करताना मीठ घातले थोडंसं, कांद्यामध्ये थोडंसं घातले. आता मी अजून अर्धा टीस्पून याच्यामध्ये मीठ घालते. हे आपलं आता गॅस मध्यम करून थोडंसं ह्याच्यावर झाकण ठेवते आणि चिकन शिजवून घेऊया अजून एक 15-20 मिनटं.
बघा आता आपलं चिकनचं सगळं पाणी सुकलेलं आहे. चिकन कितपत शिजलं आहे ते बघूया. बघा चिकन तर शिजलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण आता थोडीशी कोथिंबीर घालूया. शिजतानंतर गार्निश करूया वरून थोडीशी आतमध्ये घालूया. आता मी याच्यात नारळाचं दूध घालते. हे आपलं 2 वाटी नारळाचं दूध आहे ते. गॅस थोडा वाढवूया आपण. आता थोडीशी आपण उकळी काढून घेऊया. जसं जसं हे थंड होतं तसं तसं थोडं घट्ट होत जातं हे दूध. पण ते माझं राहून गेलं, ते करता मी आता ही तांदळाची भाकरी तुम्हाला दाखवते. जरा वेगळी आहे. आणि भात आहे आपला. थोडीशी उकळी काढून घेऊया आणि मग गॅस बंद करूया. उकळी आलेली आहे चांगली, बघा. आता मी गॅस बंद करून घेते आणि आपण भाकरीला सुरुवात करते. तर बघा, एक मी ते एक पातेलं ठेवलेलं आहे. याच्यामध्ये हे पाऊण वाटी मी पाणी घेतलं आहे भाकरीसाठी. तसंच हे असं पाऊण वाटी तांदळाचं पीठ मी घेतलेलं आहे. जास्त नाही, मला दोन किंवा 3 भाकऱ्या बनवायच्या आहेत, कारण भात पण आहे, आम्ही खाणारे दोघंजण. पण हे चिकन जे आहे पाव किलो 250 ग्रॅम, ते तुम्ही 2 ते 3 माणसं खाऊ शकता आरामात. तर आपण आता भाकरीचं पाणी उकळून घेऊया. त्याच्यामध्ये आता मी थोडा 1 टीस्पून तेल घालते जरासं. हे बघा, थोडंसं अर्धा टीस्पून तेल. आणि पाव चमचा मीठ घालते. पाण्याला उकळी काढून घेऊया.
बघा आपली पाण्याला उकळी आलेली आहे. याच्यामध्ये मी पीठ घालून घेते. गॅस मी बारीक करते जरा. एक चमच्याच्या सहाय्याने हे जरा ढवळून घेऊया. तर आता गॅस बंद करूया आणि याच्यावर झाकण ठेवूया. जरा स्टीम होऊ द्या पीठ. तर हे भाकरीचं पीठ मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मी आता थोडीशी चिली फ्लेक्स घालते. हे बघा, थोडेसे घेतले ते एक अर्धा टीस्पून, आणि कोथिंबीर घेतली थोडीशी. हे कोथिंबीर आणि चिली फ्लेक्स तुम्ही पाणी उकळताना टाकलं तरी चालेल. तर आता मी छानपैकी मळून घेते. थोडंसं गरम असतानाच मळलं की छान मळलं जातं. मध्ये मध्ये तुम्हाला आता पाण्याचा हात लावून घेऊ शकता. थोडंसं पाणी नाही टाकायचं, फक्त पाण्यात हात बुडवायचा. हवं तेवढं आपल्याला मळून घ्यायचं मऊसर. थोडंसं याच्यावर 2-4 थेंब तेल टाकूया आणि टाकून जरा मळूया. पीठ चांगलं तसं मऊ झालेलं आहे छान. थोडासा तेलाचा हात लावायचा, म्हणजे पाटावरही पोळपाटावर भाकरी छान सरकते. बघू शकता तुम्ही आता इथे पीठ आपलं कसं छान मऊ झालेलं आहे. तर आता आपण भाकऱ्या बनवायला घेऊया. ह्याच्या मी आता गोळे करून घेते भाकरीचे. छोटे छोटे भाकऱ्या करूया. चला तर आता भाकरी भाजायला घेऊया बनवून. इथे पहा आता एक भाकरी भाजायला सुरुवात करूया. इथे मी एक गोळा घेतलेला आहे पिठाचा, त्याचा आता लाटून घेऊया. थोडं थोडं पीठ लावायचं, जास्त पीठ लावायचं नाही. अशी चपाती कडेकडेने लाटून घ्यायची भाकरी.
तुम्ही पाहिजे तर झाकण असेल गोल, त्याच्याने पण गोल करून घेऊ शकता, किंवा असं पण चपातीसारखं लाटूया गोल गोल, तसं पण करू शकता. तर मी जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही. ही बघा घेतली आहे लाटून. तर पहा इथे आपली भाकरी टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. ही बघा जास्त पीठ नाही याला लागलेलं. तशीच आपण दुसरी पण एक बनवून घेऊया.
तर बघा ही आपली भाकरी तव्यावर टाकलेली आहे शेवटची, तर छान भाजून घेऊया. तुम्हाला असं वाटेल त्याच्यावर क्रॅक जात आहे तर ते पिठाचा गोळा तुम्ही पुन्हा मळून घ्या छान पोळपाटावर आणि भाकरी लाटा, छान होईल बघा गोल गोल. आणि भाकरी आपण आता पलटी करून घेऊया. छान भाजून घ्यायची मध्यम आचेवर, सर्व करून सारखी भाजून घ्यायची. आणि या भाकरीला आपल्याला तेल लावायचं आहे पलटी केल्यानंतर दोन्ही बाजूनी. खूप मऊ होते भाकरी. पीठ आपलं उकडलेलं आहे ना, बघा कसा त्याच्या भाकरीचा कलर छान आहे ना. तर अशा प्रकारे मी सगळी भाकऱ्या बनवून घेते. तर पहा इथे आपलं चिकन तयार झालेलं आहे. तर आता आपण हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती छान वाटते कलर. आणि जसं जसं थंड होईल ना तसं तसं ही ग्रेव्ही घट्ट होत जाते आणि खूप स्वादिष्ट लागते. पहा हे आपलं ताट सर्व करून झालेलं आहे. तर आता हे बघा ही आपली तांदळाची भाकरी आणि हा भात, नारळाच्या दुधातील चिकन, हा कांदा आणि सोलकढी. तर आता ही भाकरी बघा आपली कशी हातात घेऊन छान मऊ, अगदी खूप सुंदर झाली भाकरी. मी बोलले होते ना खूप मऊ होतात भाकरी या. तर आता आपण टेस्ट करून बघूया जरा भाकरी. दिसतं तर चिकन खूप छान दिसतंच नाही, स्वादिष्ट देखील झालेलं असणार. तुम्ही पण करून बघा एकदा. तर मी जरा खाऊन बघते कसं. तर पहा आता आपला भात पण टेस्ट करून बघूया कसं झालं आहे. थोडं चिकनचा पीस घेतला आहे, थोडीशी ग्रेव्ही, आणि मी आता हातानेच खाऊन बघते. वा, छान झाले चिकन. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.